श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक 9वा, समास 6वा. मागील समासामध्ये ब्रह्मांडातील स्थाने आणि इतर गोष्टी पिंडामध्ये म्हणजे देहामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणे हा केवळ कल्पनेचा खेळ आहे, तो खरा नाही असे सांगितले होते. खरे समाधान कसे असते त्याचा आता या समासामध्ये विचार करूया. समास 6वा, गुणनिरूपण, गुणरूप निरूपण. या समासामध्ये श्री समर्थांनी वेदांतदृष्ट्या आणि साधनदृष्ट्या एक फारच मौल्यवान गोष्ट सांगितली आहे, ती अशी की या सबंध चराचर विश्वाला जाणीव व्यापून आहे. सचेतन म्हणजे जिवंत प्राण्यामध्ये जाणीव आढळते यात नवल नाही, परंतु अचेतन वस्तूमध्ये देखील जाणीव असते असा वेदांताचा सिद्धांत आहे. संतांचा अनुभव सुद्धा असाच आहे. किंबहुना विश्वामध्ये सगळीकडे व्यापून असणाऱ्या जाणीवेची संवेदना अनुभवास येईल असे सूक्ष्म मन तयार करणे हाच परमार्थ साधनेचा प्राण आहे. ज्ञानीपुरुष सांगतात की हे सारे विश्व नामरूपाने भरलेले आहे. प्रत्येक वस्तूला नाम आणि रूप अशी दोन अंगे असतात. रूप म्हणजे वस्तूंचे बहिरंग, ते पंचभूतांचे विणलेले असून स्थूल असते. नाम म्हणजे वस्तूंचे अंतरंग, ते जाणीवमय व सूक्ष्म असून शक्तिमान असते. रूपामध्ये बदल होतो परंतु नामामध्ये बदल होत नाही. अचेतन वस्तूंमध्ये जाणीव सुप्त अवस्थेमध्ये असते, तर सचेतन वस्तूंमध्ये जाणीव जिवंतपणे अनुभवास येते. जाणीवेतून जिवंतपणा आणि जिवंतपणातून मन प्रकट होते व वस्तूला अथवा प्राण्याच्या शरीराला जाणीव व्यापून राहते. त्याचप्रमाणे सबंध दृश्य विश्वाला व्यापून राहणारी व धारण करणारी मोठी जाणीव आहे. तिला हिरण्यगर्भ किंवा ओंकार असे म्हणतात. ऋग्वेदामध्ये असा मंत्र आहे, हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जात पतिरेक आसीत. याचा अर्थ असा आहे की विश्व उत्पन्न होण्यापूर्वी हिरण्यगर्भ एकटाच होता, तोच सगळ्या विश्वाचा स्वामी आहे. मांडुक्य उपनिषद सांगते की ओ अति एतद अक्षरम इदम सर्वम. याचा अर्थ असा आहे की ओम हे अक्षरच हे सर्व विश्व आहे. आपण त्यास विश्वमन असे नाव देऊ. या समासामध्ये श्री समर्थांनी विश्वमनाचे वर्णन केले आहे. साधनाने साधकाची जाणीव देहाच्या बाहेर पसरते, ती सूक्ष्म बनत जाते आणि सर्व जीवांच्या जाणीवेशी समरस होऊ शकते. अशा रीतीने माणसाच्या जीवाला व्यापकपणा येऊन अखेर तो महान आत्मा म्हणजे महात्मा होतो.
सचेतनात जाणीव इंद्रियगोचर होते, तर अचेतनात ती इंद्रियांना दिसत नाही. सचेतन प्राण्यांपैकी माणसांमध्ये जाणीवेचे पुष्कळ निर्मल स्वरूप नजरेस पडते. ब्रह्मस्वरूप आकाशासारखे आहे. आकाशास आकार नाही, तसाच ब्रह्मास पण आकार नाही. निराकार आणि निर्विकार आकाशामध्ये वायूची लहर येते, त्याचप्रमाणे निर्विकार परब्रह्मामध्ये मूळ माया उदय पावते. दासबोधामध्ये म्हणजे 7व्या दशकामध्ये हे पहिल्यांदा श्री समर्थांनी सांगितले. नंतर ज्ञानदशकात म्हणजे 8व्या दशकात ते अधिक स्पष्ट केले. मूळ माया आपल्या पोटात पंचमहाभूते घेऊन असते हेही तेथे दाखवले. मूळ मायेमध्ये त्रिगुण सुप्त असतात. तेथे जाणीव तो सत्वगुण आहे, तो ज्ञानमय असतो. थोडी जाणीव व थोडी नेणीव असे मिश्रण ज्यात असते तो मधला रजोगुण होय. रजोगुणात ज्ञान व अज्ञान यांचे मिश्रण असते आणि नेणीव तो तमोगुण आहे. तमोगुण अज्ञानमय असतो. मूळ मायेमध्ये जाणीव कोठून आली असे जर विचाराल तर ते समजावून सांगतो. पिंडाचे 4 देह असतात, त्यापैकी महाकारण देह हा चौथा. सर्व साक्षिणी तुर्यावस्था हे त्या देहाचे लक्षण आहे. ब्रह्मांडाचे देखील 4 देह आहेत, त्यापैकी मूळ प्रकृती हा महाकारण देह आहे. तो ज्ञानमय असल्याने तेथे शुद्ध जाणीवेचे अधिष्ठान असते. ज्ञान होणे हा जाणीवेचा प्रधान धर्म आहे. जेथे जाणीव असते तेथे ज्ञान जन्मते व जेथे ज्ञान दिसते तेथे जाणीव राहते. जाणीवेला कॉन्शियसनेस असं म्हणतात. मूळ मायेच्या पोटात सत्व, रज, तम हे 3 गुण गुप्तपणे वास करतात. गुणमाया प्रकट झाली की या 3 गुणांची साम्यावस्था भंगते, मग ते व्यक्त दशेला येतात. म्हणून गुणभोक्षिणी त्रिगुणांना व्यक्त दशेला आणणारी संधी आहे असे शहाण्यांनी ओळखावे. धान्याचे कणीस प्रथम बंद असते, त्यामध्ये दाणे भरलेले असतात. कणीस पिकले की सगळे उकलते, त्यामधील दाणे मोकळे होतात. त्याचप्रमाणे मूळ माया आरंभी 3 गुणांना पोटात घेऊन असते. पुढे गुण माया प्रकट होते, मग तिच्यामधून अगदी सहजपणे तिन्ही गुण बाहेर पडतात व ते व्यक्त दशेला येतात. मूळ माया वायू स्वरूप म्हणजे शक्तिरूप असते. आता गुणभोक्षिणीचे रूप सांगतो. मूळ मायेमध्ये थोडासा गुणांचा विकार आढळला की तिला गुणभोक्षिणी म्हणतात. नंतर तिच्यामध्ये सत्व, रज व तम यांच्या मिश्रणाने विश्व निर्माण होण्याची क्रिया सहजपणे चालते. त्यामध्ये प्रथम 3.5 मात्रांचा ओंकार प्रकट झाला. यासच हिरण्यगर्भ किंवा शब्दब्रह्म किंवा लोगॉस म्हणतात. संतांचे नाम हेच होय. शब्द हा आकाशाचा गुण आहे असा यामध्ये गर्भितार्थ आहे. वेद आणि शास्त्रे शब्दांच्या द्वाराच साकार होतात. 5 भूते आणि 3 गुण मिळून 8 होतात. हीच अष्टधा प्रकृती आहे. ही मूळ मायेचाच विकार आहे. तिचेच एक कनिष्ठ रूप आहे. ज्ञान व अज्ञान यांचा विचार करण्याचा प्रसंग मूळ मायेमुळे येतो. परब्रह्माच्या ठिकाणी केवलपणा असतो, ते नुसते असते.
तेथे जसे अज्ञान नाही तसे ज्ञान देखील नाही, पण मूळ मायेमध्ये मी ब्रह्म आहे अशी ज्ञानरूप जाणीव आहे. तिच्या मागोमाग अज्ञानरूप नेणीव प्रकट होते. जर मूळ माया नसती तर परब्रह्माला स्वतःची ज्ञानरूप जाणीव झाली नसती. जाणीव निर्माण झाली की नंतर नेणीव स्वाभाविकपणे पुढे येते. म्हणून जाणीव व नेणीव किंवा ज्ञान व अज्ञान यांच्या जोडीला मूळ मायाखेरीज स्थान नाही. जेथे मुळीच हालचाल नाही तेथे जाणीवेचे अस्तित्व आहे असे म्हणता येत नाही. म्हणून जाणीव हा वायूचा गुण निश्चितपणे समजावा. मूळ मायेला वायू का म्हटले याचा उलगडा येथे होतो. हालचाल होणे ही जाणीवेची खूण आहे. वायूसारखी हालचाल करतो म्हणून जाणीव वायुरूप आहे. परब्रह्मात मूळ माया निर्माण झाली तेव्हा मी ब्रह्म आहे अशी जाणीव निर्माण झाली. ही जाणीव ज्ञानरूप आणि शक्तिमय असते. कोणतीही शक्ती हालचाल केल्या वाचून राहू शकत नाही. म्हणून मूळ मायेतून गुण माया प्रकट होते आणि मग तिच्यामधून त्रिगुणांच्या पायावर सारे दृश्य विश्व आकारते. या दृष्टीने मूळ माया वायुरूप म्हटली जाते. एकापासून एक झाले असे सांगितल्यावाचून विश्व कसे निर्माण झाले हे आपल्याला बोलता येत नाही. खरे म्हणजे तीन गुण आणि पंचभूते दोन्ही मूळ मायेमध्ये एकमेकांमध्येच मिसळलेली आहेत. याचा अर्थ असा की आपण देहबुद्धीने विचार करणारी माणसे आहोत. आपली बुद्धी स्थलकालाच्या मर्यादेत वावरते. आधी आणि नंतर, येथे आणि तेथे, कारण आणि कार्य या तीन मोजमापांखेरीज आपण घटनांचा विचार करू शकत नाही. केवळ दृश्य घटनांचा विचार करीत असता स्थलकालनिमित्त सार्थ ठरतात, परंतु सूक्ष्म अतींद्रिय आणि स्थलकालातील घटनांचा विचार करीत असता कालानुक्रम लावणे बरोबर नाही. जेथे काल अजून निर्माण झालेला असतो अशा मूळ मायेच्या आणि गुणमायेच्या घटना आधी आणि नंतर घडतात असे बोलता येत नाही. त्यांचा क्रम तर्कानुसार समजावा, कालानुसार समजू नये. मूळ मायेमधील पंचभूते आणि त्रिगुण यांच्या मिश्रणाची अवस्था अशी आहे. तेथे ती सूक्ष्म व एकरूप असतात. पुढे एकपणाचा अनेकपणा होऊ लागला म्हणजे पाच भूते आणि तीन गुण वेगळेपणाने अनुभवाला येतात. अनेकपणाचा क्रम सांगताना एकापासून दुसरे निर्माण झाले असे म्हणणे योग्य व बरोबर असते. आत्तापर्यंत वायूमध्ये असणारे मिश्रण सांगितले. वायूमधून तेज निघते, अग्नी निर्माण होतो. अग्नीमध्ये देखील वायूप्रमाणेच मिश्रण असते. अग्नीपासून पाणी निर्माण झाले, त्यात मिश्रण असते. पाण्यापासून पृथ्वी झाली, तिच्यात देखील मिश्रण असते. या ठिकाणी एक शंका अशी येते की पाच भूते दिसायला तर अचेतन दिसतात, त्यांच्यामध्ये जाणीव कोठे आढळत नाही. पंचभूतांमध्ये जाणीव असते ही गोष्ट काही कधी ऐकली नाही. शंकेचे उत्तर असे की हेतुपूर्वक होणारी जी हालचाल ती जाणीव होय. वायूचे लक्षण हेच आहे आणि वायूमध्ये सगळे गुण असतात हे नुकतेच सांगितले आहे. श्री समर्थांचे उत्तर उत्क्रांतीवाद्याच्या उत्तराशी तंतोतंत जुळते. ते सांगतात की जाणीव म्हणजे कॉन्शियसनेस जिवंतपणाचे लक्षण आहे आणि हेतुपूर्वक हालचाल, पर्पजफुल मुवमेंट हे जाणीवेचे लक्षण आहे.
म्हणून जाणीव व नेणीव यांच्या मिश्रणाने पाच भूतांचा सगळा खटाटोप चालत असतो. यावरून महाभूतांमध्ये जाणीव असते यात संशय घेण्याचे कारण नाही. जाणीव पाचही भूतांना व्यापून असते हे खरे, परंतु कोठे ती प्रकटपणे दिसते, कोठे ती दिसत नाही इतकाच फरक आहे. तीव्र बुद्धीने विचार केला तर जाणीवेचे स्थूल आणि सूक्ष्म रूप बरोबर कळेल. पाच भूते जेव्हा आकाराला आली तेव्हा दिसायला ती वेगळी दिसू लागली, पण ती एकमेकांमध्ये मिसळलेली किंवा कालवलेली असतात. त्यांच्याकडे पाहिले तर एक स्थूल दिसते आणि दुसरे सूक्ष्म दिसते. वायू जेव्हा वाहत नाही तेव्हा तो आहे असे वाटत नाही. त्याचप्रमाणे जाणीव गुप्त असते तेव्हा ती दिसत नाही, परंतु ती दिसली नाही तरी भूतांच्या अंतरी सूक्ष्म रूपाने असतेच. लाकडामध्ये अग्नी दिसून येत नाही, वायू वाहणे बंद झाले की असून भागत नाही. त्याचप्रमाणे जाणीवेचे अस्तित्व एकदम ध्यानात येत नाही. पाच भूते दिसायला वेगवेगळी दिसतात, परंतु सूक्ष्म विचाराने बघितले तर ती एकरूप आढळतात. या गोष्टीचा अनुभव मोठ्या चतुरपणे घ्यावा लागतो. विश्व निर्माण कसे झाले ते बरोबर ध्यानात येण्यास सूक्ष्म विचार लागतो. असा विचार केला की त्यामधील गुंतागुंती आपोआप उकलतात. विश्वनिर्मितीची कथा अशी: परब्रह्मापासून मूळ माया झाली, मूळ मायेपासून गुणमाया झाली, गुणमायेपासून सत्व रजतम हे तीन गुण जन्मले. गुणांपासून पाच भूते निर्माण झाली, नंतर ती वेगवेगळी होऊन दृश्य रूपास आली. या सगळ्यांची लक्षणे आतापर्यंत सांगितली. खरे म्हणजे पाच भूते आणि तीन गुण मिळून गुणमाया असते. म्हणून आकाश गुणांपासून निर्माण झाले असे कधीच घडत नाही. शब्दाला अधिष्ठान हवे यासाठी उगीच आकाशाची कल्पना केलेली नाही. एक सांगितले तर भलतेच काहीतरी समजतो, उगीच अर्थाचा घोटाळा करतो. अशा वेड्यांची समजूत पटवणे फार कठीण आहे. त्याला नीट शिकवले तर कळत नाही, समजावून सांगितले तर ते समजत नाही. उदाहरणे व दृष्टांत देऊन सांगितले तरी त्याचा बरोबर अर्थ करण्याची शक्ती त्याच्या बुद्धीत नाही. श्री समर्थांना येथे असे सांगायचे आहे की विश्वनिर्माण कथा हा अतींद्रिय विषय आहे. त्यातील कल्पना अत्यंत सूक्ष्म आहेत. त्याचा थोडासा अंदाज यावा यासाठी दृष्टांताने बोलावे लागते, तरी त्याचा अर्थ करताना दृश्याचा अर्थ करण्याची रीती येथे वापरू नये. केवळ संकेताने अर्थ ध्यानात आणावा. असो, पाच भूतांमध्ये एकापेक्षा एक थोर आहे हाही विचार मांडला. याच अनुक्रमाने पंचभूताहून वरिष्ठ व स्वतंत्र कोण आहे असा प्रश्न येतो. जिथे मूळ मायाच पाच भूतांची भरलेली आहे तेथे या प्रश्नाचा विचारच थांबतो. मूळ मायेच्या पलीकडे एक निर्गुण ब्रह्म तेवढे आहे. पाच भूते आपल्या स्थूल दृष्टीला जड व दृश्य भासतात, पण सूक्ष्म दृष्टीने पाहिले तर ती जाणीवेची रूपे आहेत असे कळते. जाणीव म्हणजे शक्ती. अर्थात या दृश्य विश्वामध्ये जिकडे तिकडे शक्तीचा संचार आहे, तिचा व्यवहार आहे. पाच भूते, तीन गुण आणि सगळे दृश्य पदार्थ शक्तीच्या हालचालीने होणाऱ्या घटना असतात. ही दृष्टी संपादन करून साधकाने जगताचा विचार करावा यासाठी श्री समर्थांनी हा विषय सविस्तरपणे उकलून सांगितला आहे.
परब्रह्मामध्ये मूळ माया निर्माण झाली. हे अवाढव्य विश्व बनवण्याचा खेळ ती खेळते. या तिच्या लीलेचे सूक्ष्म निरीक्षण केले आणि खोल परीक्षण केले तर असे आढळते की ती निव्वळ 5 भूते आणि 3 गुण यांची मूस आहे. पाचांपैकी 4 भूते म्हणजे पृथ्वी, आप, तेज आणि वायू यांना विकार आहेत, त्यांच्यामध्ये बदल घडतो. आकाश मात्र निर्विकार आहे. आकाशाला उपाधी आहे, मर्यादा आहे, म्हणून ते भूतांमध्ये गणले जाते. जाणीव जेव्हा पिंडाला व्यापते तेव्हा तिला जीव म्हणतात. ती पिंडापुरती मर्यादित होते. जाणीव जेव्हा विश्वाला किंवा ब्रह्मांडाला व्यापते, विश्वापुरती मर्यादित होते, तेव्हा तिला शिव म्हणतात. आकाशाबद्दल देखील असाच विचार करायला पाहिजे. कोणत्याही दृश्य वस्तूंची, मग वस्तू पिंड असो की ब्रह्मांड असो, मर्यादा नसणारी जी शुद्ध, निर्भेळ, अनंत जाणीव तेच परमात्म स्वरूप होय. त्याचप्रमाणे वस्तूला व्यापणारे आकाश सोडायचे, ही दोन्ही सोडून उरणारे शुद्ध, केवळ व अनंत अस्तित्व तेच परमात्म स्वरूप समजावे. आकाशाला दृश्याने मर्यादा घातली. एका अर्थाने ते दृश्यांच्या तडाख्यात सापडले. सूक्ष्मदृष्टीने पाहिले तर ते ज्ञेय रूपाने अनुभवास येते. ज्ञेय रूपाने म्हणजे वेगळेपणाने जे अनुभवास येते ते पंचभूतात्मक असते, म्हणून आकाश 5 भूतांपैकी एक गणले गेले. आकाश अवकाश रूप आहे म्हणून ते शून्यमय आहे. या शून्यत्वाला व्हॉइड म्हणतात. शून्य नाहीपणाने असते म्हणून अनुभवास येते, पण परब्रह्म निराळेपणाने अनुभवास येतच नाही. तर्काने वर्णन करताना दृश्यासारखे नाही असे सांगावे लागते, पण ते काही शून्य नव्हे. त्याचे असणेपण कधीही लोपत नाही. दृश्यपणाची कोणतीही उपाधी नसणारे जे आकाश तेच ब्रह्मस्वरूप होय. सत्व म्हणजे जाणीव, तम म्हणजे नेणीव आणि रज म्हणजे जाणीव नेणीव यांचे मिश्रण होय. तीन गुणांची लक्षणे त्यांच्या प्रगट रूपासहित सांगितलेलीच आहेत. एकदा का प्रकृतीचा विस्तार होऊ लागला म्हणजे एकातून दुसरे निर्माण होत जाते. प्रकृती विकारवंत आहे असे एकदा समजले म्हणजे मग तिच्यामधून अनंत प्रकारचे दृश्य कसे निर्माण होत जाते याचे आश्चर्य वाटणार नाही. महाभूते 5 आणि गुण मिळून 3 8 झाले. पाच भूतांपैकी प्रत्येकाचा कमी जास्त भाग आणि 3 गुणांचे कमी जास्त प्रमाण ही दोन्ही मिळून अक्षरशः अनंत प्रकारच्या दृश्यवस्तू निर्माण होऊ शकतात. म्हणूनच या विश्वामधील विलक्षण विविधता पाहून माणूस थक्क होऊन जातो, त्याची बुद्धी कुंठित होते. उदाहरणार्थ काळा व पांढरा रंग एकत्र मिसळला की त्यातून पारवा रंग तयार होतो. काळा व पिवळा रंग एकत्र मिसळला की त्यापासून हिरवा रंग तयार होतो. अशा रीतीने रंगांचे मिश्रण केले तर मूळ रंग बदलतात आणि नवीन रंग तयार होतात. त्याचप्रमाणे मुळातच दृश्य विकारवंत असल्यामुळे त्यामध्ये बदल होऊन नवीन नवीन दृश्य वस्तू बनत जातात. मुळात पाणी एकच असते, परंतु त्यावर तरंग उमटू लागतात आणि तरंगाच्यामध्ये इतक्या जलद गतीने बदल घडतो की त्याची गणती करणे अशक्य असते.
पाच भूतांपैकी पाणी एक भूत आहे. त्याचे एकट्याचे इतके असंख्य फेरबदल घडताना दिसतात. मग या पाच भूतांचा पसारा केवढा अपार असेल याची कल्पना करावी. 84 लक्ष योनीमधील जीवप्राणी त्या अफाट पसाऱ्याचाच एक भाग आहे. जगात कितीतरी प्रकारचे प्राणी दिसतात, पण पाणी हे त्यांच्या देहाचे मूळ आहे. सगळी माणसे, किडा मुंगी इत्यादी जीव आणि श्वाप आदिक जनावरे सगळी पाण्यापासून निर्माण होतात. रक्त आणि वीर्य मुळात पाणीच असतात. त्या पाण्यापासून आपले शरीर बनते. नखे, दात व सगळी हाडे पाण्यापासूनच तयार होतात. झाडांच्या मुळांना अगदी बारीक तंतुमय शाखा असतात. त्यांच्यातून पाणी शोषले जाते व ते सगळ्या झाडात भरते. त्या पाण्याने सगळ्या वृक्षांचा विस्तार वाढतो. पाण्यामुळे आंब्याच्या झाडाला मोहर येतो. झाडांना फळांचा व फुलांचा बहर येतो. तो सगळा पाण्याचाच परिणाम होय. आंब्याच्या झाडाला आंबे लागतात म्हणून आंब्याच्या झाडाचा बुंदा फोडला आणि त्यामध्ये आंबे पाहण्याचा प्रयत्न केला तर तेथे आंबे आढळणार नाहीत. तसेच आंब्याच्या फांद्या फोडून त्याच्यामध्ये आंबे पाहण्याचा प्रयत्न केला तर नुसत्या ओल्या साली आढळतात. अशा रीतीने मुळापासून झाडाच्या शेंड्यापर्यंत पाहिले तरी त्याच्यामध्ये आपल्याला फळ दिसणार नाही. यावरून झाडाला लागणारे फळ जळरूप असते असे चतुर माणसाने विवेकपूर्वक ठरवावे. झाडांच्या मुळांनी शोषलेले पाणी जेव्हा झाडाच्या शेंड्यापर्यंत पोचते तेव्हा सगळे झाड फळाफुलांनी लगडून जाते. एकातून दुसरे कसे निर्माण होते याचे हे उत्तम उदाहरण आहे. एकाच पाण्यापासून पाने, फळे व फुले असे निरनिराळे बदल घडून येतात. हे भेद इतके असतात की ते सगळे सांगणे अशक्य आहे. सूक्ष्मबुद्धीने विचार केला तर या गोष्टी स्पष्टपणे आकलन होऊ लागतात. पाच भूतांमध्ये क्षणाक्षणाला सारखा बदल होतो. हे बदल सगळे सांगणे शक्य नाही. एका पदार्थामध्ये बदल होऊन त्याच्यातून दुसरा पदार्थ निर्माण होतो. पदार्थांच्या रंगामध्ये नाना तऱ्हेचे बदल घडतात. हे सर्व वर्णन करणे शक्य नाही. तीन गुण आणि पाच भूते यांच्या परस्पर मिश्रणाचा हा अवाढव्य खटाटोप समजून घेणे म्हणजे मोठीच खटपट आहे. नाना प्रकारच्या वस्तू, त्यांची नाना प्रकारची रूपे, त्यामध्ये घडणारे नाना प्रकारचे बदल या सर्वांचे निरीक्षण व परीक्षण करायचे म्हणजे किती कठीण काम आहे याची कल्पना करावी. अशा या गुणमायेचे आणि गुणमय प्रकृतीचे निरसन करावे, पण ते अत्यंत विवेकाने आणि सावकाश करावे. मग परमात्मस्वरूप परमेश्वराचे अगदी अनन्य व्हावे आणि त्याच्याशी तदाकार होऊन त्याची भक्ती करावी. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे गुणरूपनिरूपण नाम समास सहावा समाप्त. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. श्रीराम.